नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. कालच प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. आता लोकांना मतदानाची उत्सुकता लागून राहिलेली आहे. याच पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी पेलणारे नारायण शिरगावकर आपल्यासोबत आहेत, जे अकलूजचे DYSP आहेत. सर, कशा प्रकारची तयारी आहे उद्या होणाऱ्या मतदानासाठी?
नमस्कार. माळशिरस तालुक्यातील सर्व नागरिकांनी निर्भीडपणे व बाहेर येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त टक्केवारीने मतदान करण्यासाठी प्रशासनाने चांगली तयारी केलेली आहे. त्यामध्ये 20 अधिकारी आपण नियुक्त केलेले आहेत, 300 कर्मचारी, 270 होमगार्ड व एक CISFचं एक कंपनी ही आपण नियुक्ती केलेली आहेत. आपण सगळ्या मतदारसंघामध्ये 18 सेक्टर पेट्रोलिंग लावलेले आहेत. तसेच 2-3 वरिष्ठ अधिकारी याच्यावर वॉच करतात आणि कंटिन्यू आपण त्याचं लक्ष ठेवून हे करतो. त्याचबरोबर जे न्यूटरस लोकं आहेत यातल्या 3736 लोकांच्यावर आपण प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामधले 190 लोकांना 7 दिवसाकरता आपण तडीपार केलेलं आहे. अशा प्रकारे आपले बंदोबस्ताचे आहे. त्याच पद्धतीनं सर्वच गावामध्ये आपण रूट मार्च केलेले आहेत आणि त्याचाही चांगला प्रभाव दिसून आलेला आहे आणि आमची तयारी चांगली आहे.
या दरम्यान प्रचारादरम्यान काही कारवाया झालेल्या आहेत का, अवैध धंद्याबाबतीत असेल किंवा इतर कोणत्या?
हो, ह्या दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण 70पेक्षा जास्त रेड केलेले आहेत ज्या दारूविषयक असतील. त्याचबरोबर आपण 5 ही SST पॉईंटला जे जिल्ह्याच्या बाँड्रीवर आहेत त्या ठिकाणी आपण CISFची कंपनी ठेवून अतिशय स्ट्रिक्टपणे लोकांची वाहनं वगैरे चेक करून जे माल प्रॅक्टिस होतं ते त्याला आपण प्रतिबंध केलेला आहे.
स्ट्रॉंग रूम यावर्षी अकलूजमध्ये आहे, तर तिथला बंदोबस्त कसा असणार आहे आणि वाहतूक मार्गात काय बदल करण्यात आले आहेत?
हो, वाहतूक मार्गामध्ये आज उद्या आपण अशोक चौक ते आनंदी गणेश मंडळ हा रस्ता जो आहे तो पूर्णपणे बंद ठेवलेला आहे आणि आपण 23 तारखेलाही तो रस्ता तो पूर्णपणे बंद असेल. त्या ठिकाणी अशोक चौकामध्येच आपण लोकांना त्या ठिकाणी आतमध्ये येण्यास मज्जाव करत आहोत. फक्त उमेदवार प्रतिनिधी, मतदान प्रतिनिधी त्यांनाच आपण फक्त आतमध्ये पाठवणार आहोत. स्ट्रॉंग रूम अकलूजमध्ये पूर्णपणे सुरक्षित आहे. त्या ठिकाणी जे निवडणूक आयोगाने जे स्केल दिलेलं आहे त्या पद्धतीने आपण अतिशय चांगला आणि गोपनीय चांगला बंदोबस्त त्या ठिकाणी लावत आहोत.
हे होते नारायण शिरगावकर यांनी उद्या होणाऱ्या मतदानानिमित्त कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जे काय प्रिव्हेन्शन घेतलेलं आहे त्याबद्दल माहिती दिली. Sagar Kharat, MAHARSHI Digital News, Akluj.